नेवासा तीर्थभूमीमध्ये श्री क्षेत्र नेवासा ते सुरेगाव हा रस्ता आणि गोदावरी नदीपात्रावरील सुरेगाव बेलपांढरी जैनपूरच्या शिवेवरून पलीकडे नेऊरगाव हैबतपूरपर्यंत जोडणारा पूल, या सर्व कामाचं भूमिपूजन या ठिकाणी ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं ते राज्याचे जलसंपदा मंत्री, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे एक ज्येष्ठ आदरणीय नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा आणि आपल्या कार्यकर्तृत्वाचा एक विशेष ठसा ज्यांनी उमटवला अशा नामदार शालिनीताई विखे पाटील, या निमित्तानं ज्यांच्या कार्यातून ज्यांची ओळख आहे असे आपले पाहुणे अर्थात वैजापूर गंगापूरचे आमदार सन्मान्य रमेशजी बोरणारे सर, आपल्या अहिल्यानगर उत्तर विभागाचे खासदार आपले सर्वांचे स्नेही सन्मान्य भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, आपल्या नेवासा मतदारसंघाचे आमदार आपले सर्वांचे स्नेही विठ्ठलराव लंघे पाटील, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय दादा आणि सर्वच व्यासपीठ समोर बसलेले आपण सर्व आदरणीय श्री क्षेत्र नेवासा, सुरेगाव आणि पंचक्रोशीतून नेवासे तालुक्यासह अहिल्यानगर जिल्ह्याच्या विविध भागातून, अहिल्यानगर जिल्ह्यासह गंगापूर, वैजापूर व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या विविध भागातून गोदावरीच्या तीरावरून आलेले सर्व जे भाविक आहेत, नागरिक आहेत, वडीलधारी माणसं आहे, तरुण मंडळी आहे, माता भगिनी, आपलं सर्वांचं या आश्रमाच्या वतीनं मी स्वागत करतो. विशेष करून आजचा हा जो आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घणू असं माऊलीने एका अभंगामध्ये म्हटलंय, तर मला वाटतं आपल्या या माऊलींच्या तीर्थभूमीसाठी, या परिसरातल्या गावांसाठी आजचा हा दिवस सोनियाचा दिनू असाच म्हणावा लागेल. ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार आहोत. ही धरण नाथसागर धरण होऊन जवळजवळ 50 वर्ष लोटून गेलेली आहे आणि तदनंतर या भागात जो पूर्वी दिंड्यांचा महामार्ग होता, जुनी वडीलधारी माणसं जेव्हा वारीला यायची, मी नेवाशात आलो त्यावेळेला ते सांगायचे की पावसाळा एकदा होऊन गेला की मधून आमच्या दिंड्या कायम यायच्या. आणि त्यावेळेला सुरेगाव गंगा ही एक बाजारपेठ होती मोठी. आपल्याला आजच्या पिढीला कदाचित माहीत नाही, पण सुरेगावची सगळी वाडवडील माणसं इथं बसलेली आहे. तर तिथे सोनाराच्या दुकानासह सगळी दुकानं, पण ज्या वेळेला पुनर्वसन झालं, पाणी आलं आणि अनेक परिणाम त्याचे झाले, चांगले झाले, काही चुकीचे झाले, त्याचा एक परिणाम म्हणजे एकमेकाचा संपर्क तुटला.
मला असं वाटतं या पुलाच्या माध्यमातून आपल्या माऊलींच्या तीर्थक्षेत्राकडे येणाऱ्या भाविकांचा ओघ वाढेल. ही जी गावं आपली सगळी आहे, जेवढी गावं इकडची आणि तिकडची, या सर्व गावांच्या सर्वार्थानं समृद्धीसाठी, उन्नतीसाठी याचा फार मोठा फायदा होईल. शेतकऱ्यांसाठी, वारकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, सर्वांसाठीच या पुलाचा अत्यंत मोठा फायदा होईल. आम्ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे, अर्थात सौभाग्यवती शालिनीताई विखे पाटील यांना सुरुवातीला हे गाऱ्हाणं मांडलं. मग आम्ही साहेबांची आमची एक मिटिंग झाली पुन्हा वहिनींची, आणि वारकरी संप्रदायाचं हे काम आहे, आपण काहीही करून शासनाकडून याला मंजुरी आणावी असा आग्रह वेळोवेळी धरला. कुठल्याही खाजगी कार्यक्रमात आम्ही भेटलो तरी मी साहेबांना हळूच या कामाची आठवण द्यायचो. तसं माझं व्यक्तिगत जीवनामध्ये काही व्यक्तिगत काम नाही आणि मी कधी कुठलं व्यक्तिगत काम आदरणीय वहिनींना, साहेबांना किंवा कोणाच मान्यवरांना कधी सांगायची वेळ आली नाही. पण हे माऊलींचं काम आहे, हे आपल्या भाविकांचं काम आहे, वारकऱ्यांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे. अशा अर्थानं मात्र मी त्यांना वारंवार आठवण देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी सातत्यानं त्याचं स्मरण ठेवून ज्या वेळेला मागील सरकारमध्ये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, रवींद्रजी चव्हाण साहेब बांधकाम मंत्री होते आणि शेवटचं अधिवेशन चालू होतं. मला तुम्हाला एक योगायोग सांगायचा आहे. आम्हाला कोपरगाव तालुक्यात एक कीर्तन होतं, परंतु ते सुतक पडल्यामुळं कॅन्सल झालं. आणि अशा वेळेला साधारण 4-5 वाजता आम्ही बसलो होतो इथं आश्रमात. मी माझ्या सहकाऱ्यांना म्हटलं की अरे उद्याचा दिवस सुट्टी मिळाली आपल्याला अचानक, तर काय करायचं? आणि मला आठवण झाली की अधिवेशन चालू आहे, माऊलींची कृपा कदाचित तशी आठवण होणं. आणि मी नामदार शालिनीताई विखे पाटील यांना फोन केला, त्यांनाही ते आठवत असेल की वहिनीसाहेब तुम्ही साहेबांशी संपर्क साधला गेला तर बघा की उद्या जर गेलं तर भेट होईल का. 15 मिनिटात वहिनी साहेबांचा मला फोन आला की साहेबांनी सांगितलं आपण जरूर या, बऱ्याच दिवसाचं आपलं ते काम आहे प्रलंबित, तुम्ही या आणि आपण ते मार्गी लावू. आम्ही सायंकाळी सगळं आवरून 6 वाजता निघालो, दोघं तिघं जण सहकारी आम्ही, आणि रात्री 2 वाजता आम्ही मुंबईत पोचलो. ठाण्याला आम्हाला भयंकर ट्रॅफिक लागलं बरंच. 2 वाजता तिथे मुक्कामाची सोय आमची करण्यात आली होती. आम्ही थांबलो. सकाळी साहेबांच्याच बंगल्यावर त्यांच्यासोबत नाश्ता चहापाणी घेतला. त्या कामाच्या विषयीचं आठवण आणि निवेदन त्यांना दिलं. साहेबांनी सांगितलं की आता दुपारी 1 वाजता हाऊसमध्ये थोडीशी सुट्टी होईल, आपण त्यावेळेला मुख्यमंत्र्यांना भेटू, तोपर्यंत तुम्ही थोडा आराम करा बंगल्यावर आणि नंतर तुम्हाला गाडी पाठवतो. त्या पद्धतीनं आम्हाला मग विधानभवनामध्ये नेण्यात आलं. मी पहिल्यांदाच त्या निमित्तानं विधानभवनात त्यावेळी गेलो.
आणि तिथे गेल्यानंतर साहेबांनी त्यांच्याकडं, त्यावेळेला पालकमंत्री होते, महसूल मंत्री होते आणि खातं कोणतंही असलं तरी त्यांचा कामाचा झपाटा असल्यामुळे गर्दी त्यांच्याकडे नेहमीच असते. तिथेही पाहिलं मी, अनेक मंत्री, खासदार, आमदार आणि कितीतरी लोक वेटिंगला साहेबांच्या ऑफिसच्या बाहेर उभे होते. आम्ही बसलो, साहेब हाऊसमधून आले आणि त्यांनी सगळ्यांना, मला आत्ताही ते आठवतं, साहेब त्या बाकीच्यांना म्हणाले, आत्ताचे शिवेंद्रराजे भोसले साहेब वगैरे कितीतरी मंडळी होती, सगळ्यांना सांगितले, पहा महाराज आलेले आहेत, हे वारकरी संप्रदायाचं आमच्या नेवासा, गंगापूर, वैजापूर भागाचं काम आहे, तुम्हाला भुका लागल्या असल्या तर माझा डबा आहे म्हणे, जेवून घ्या, पण महाराजांचं काम झाल्याशिवाय मी काय आता तुम्हाला भेटणार नाही. हे तिथंच घडलंय. म्हणजे सगळे अर्ध मंत्रिमंडळ त्यांच्या वेटिंगला होतं, जवळजवळ 5-25 माणसं होते, त्याच्यातले 25 मधले अर्धे मंत्री होते, बाकीचे आमदार खासदार होते. सगळ्यांना विनंती केली, पण आता मला महाराजांसोबत जायचं आहे. आणि साहेबांनी स्वतः हातात ती कामाची फाईल घेतली. त्यांचे PS होते माने साहेब म्हणून, बरोबर, माने साहेब, साहेब, मी आणि अजून एक जण, चौघे जण मला म्हटले चला आपण मुख्यमंत्र्यांकडे. पहिलं आम्ही उपमुख्यमंत्र्यांकडे गेलो, साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांशी चर्चा केली. तिथून आम्ही निघालो, एकनाथ शिंदे साहेबांच्या दालनात गेलो. भयंकर गर्दी त्यांच्याकडेही होती, परंतु साहेब गेल्यानंतर निश्चितपणे साहेब आणि सगळे आम्ही मध्ये गेलो. एकनाथ शिंदे साहेबांनी अतिशय, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी ही वारकऱ्यांचं काम, शेतकऱ्यांचं काम, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर जिल्ह्यातील सगळ्या भाविकांचं काम या भावनेनं त्यांनी मंजुरी दिली. तिथून रवींद्र चव्हाण साहेबांना फोन केला आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी की अशा पद्धतीनं आता CM DCMची मंजुरी मिळालेली आहे, तुम्ही आता महाराज तुमच्याकडे येत आहेत आणि पुढची कार्यवाही करा. साहेबांनी त्यांची स्वतःची गाडी, पुन्हा PS त्यांचे माने साहेब, ड्रायव्हर आणि सगळे आम्हाला दिले. तिथून आम्ही रवींद्र चव्हाण साहेबांच्या बंगल्यावर गेलो. हे सगळं एका तासात घडलं. आणि रवींद्र चव्हाण साहेब अतिशय प्रेमानं त्यांनी आमचं स्वागत केलं, आम्हाला चहापाणी केला, सत्कार केला. त्यावेळेला बाविस्कर साहेब, आज मुलांडे साहेब आपल्याकडे AC आहेत, त्यावेळेला बाविस्कर साहेब होते. बाविस्कर साहेबांची आता 2 महिन्यापूर्वी बदली झाली, अहिल्यानगर जिल्ह्याला ते प्रमुख. तिथून त्यांना फोन लावला आणि लगेच आम्ही मंजुरी देत आहोत, उद्या तुम्ही सर्व्हे करा. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला आश्चर्य वाटेल, सकाळी 9-9:30 वाजता आपल्या गोदावरीवर अधिकारी मंडळी, हे विखे पाटील साहेबांचं काम आहे. म्हणजे इतक्या जो प्रलंबित प्रश्न होता परंतु मनावर घेतलं आणि इतक्या तातडीनं आदल्या दिवशी सगळी कार्यवाही दुपारनंतर झाली, दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व्हे झाला. 2023मध्ये आपल्या या कामाला मंजुरी मिळालेली आहे. नंतर 2024मध्ये पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले. साहेब पुन्हा मंत्रिमंडळामध्ये, पुन्हा पालकमंत्री, पुन्हा जलसंपदा मंत्री, आता बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे आहेत. यांचा पुन्हा संपर्क करून या कामाला मला वाटतं पुढची मंजुरी, पहिल्या मंजुरीला काय म्हणत होते जगताप साहेब, प्राथमिक मंजुरी होती, नंतर ही दुसरी मंजुरी मिळाली आणि मग ते काम मार्गी. आता मला त्यातली काही शासकीय शब्द फारसे माहीत नाही, मुलांडे साहेब ते सगळे सांगतील. सांगण्याचं तात्पर्य इतकं आहे की आदरणीय नामदार शालिनीताई विखे पाटील यांच्याकडे आम्ही पाठपुरावा जास्त करायचो, कारण साहेबांच्या मागे कधी मिटिंग, कधी त्यांचं हाऊस चालू आहे, मग आम्ही आमचं गाऱ्हाणं आमच्या वहिनी साहेबांकडे द्यायचं, वहिनी साहेबांनी साहेबांपर्यंत पोचवायचं. बऱ्याच वेळेला मी वारकरी संप्रदायाच्या कामासाठी जरूर त्यांना त्रास देतो. मी पुन्हा सांगतो की कधी व्यक्तिगत कुठल्या कामासाठी, परंतु आमच्या कुणा महाराज मंडळींचं काम आहे, कुणा मंदिराचं काम आहे, कुणा मठाचं, आणि ते त्यांना का सांगतो नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि वहिनींना, त्याचं कारण त्यांना कामाची आवड आहे, त्यातल्या त्यात धार्मिक कामाची जास्त आवड आहे. हा माझा अनुभव आहे. आणि त्यामुळे आता आपल्या भगवान शास्त्री जंगले महाराज यांच्या आश्रमासाठी मागे आम्ही भेटलो, आपण दवाखान्याच्या उद्घाटनाला होतो श्रीरामपूरला, तुम्ही त्या ठिकाणी त्यांना शेरा मारला आणि त्यांना आता 2 कोटी रुपयाची मंजुरी पर्यटनच्या माध्यमातून गोनेगावला झाली. मग एका भेटीमध्ये सहज होणाऱ्या या गोष्टी आहे. आम्ही विनंती केली साहेबांना त्या पद्धतीनं. अर्थात या सगळ्या गोष्टीमध्ये बाकीच्याही त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं, अर्थात इथे आमदार विठ्ठलराव लंघे पाटील असतील, बोरनारे साहेब आहेत, खासदार वाकचौरे साहेब आहेत, सगळ्याच मंडळींचं सहकार्य या निमित्तानं त्यांना लाभतंय. मला आणखी विशेष आभार मानायचे आणि एका मिनिटात थांबायचं आहे. आपल्या या सर्वच तीर्थक्षेत्रांकडे साहेबांचं विशेष लक्ष आहे. माऊलींच्या माऊली सृष्टीसाठी त्यांचा विशेष आता प्रयत्न, आग्रह आहे की मोठं काम जवळजवळ 500-700 कोटीचं काम तिथे व्हावं. पण तत्पूर्वी साहेब आमची विनंती पुन्हा एकदा जाहीररित्या आपल्याला आहे की मगाशी जो तुम्ही सूचना केल्या तो हा जो पूल आहे नेवासा बुद्रुककडून माऊलीच्या मंदिराकडे जाणारा, हा जर तातडीनं झाला तर मला वाटतं खूप मोठा माऊलींकडे जाणारा वर्ग वाढेल आपल्या नेवासा बुद्रुकच्या कोपऱ्यावरून. आमची नेवासा बुद्रुकच्या ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी मगाशी निवेदन दिलं, तर तीही आम्ही आग्रहपूर्वक मागणी, अर्थात तुम्ही स्वतः बोलून दाखवलेलं आहे, तुम्ही स्वतःच त्या कामासाठी खूप इच्छुक आहात माऊलींच्या कार्यासाठी, हेही आम्हाला माहिती आहे. दुसरी गोष्ट, आपल्या या नारायणगिरी महाराज आश्रमाला पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या संकल्पनेतून खरं तर हा आश्रम आणि वारकरी संप्रदायाची सेवा इथे सुरू झाली. साहेबांनी 5 एकर जागा त्यांनी सांगितलं तुम्हाला पाहिजे तेवढी घ्या. मी म्हटलं नाही काय द्यायची द्या. मागून म्हटलं नाही तुम्ही सांगा तरी. म्हटलं 2 एकर. साहेब, खासदार साहेब म्हणलं 2 एकरात काय होतंय, तुम्हाला 2 एकर जागा ती भजन करायला तरी पुरल का? मग म्हणले 5 एकर घ्या, असं तेच म्हटले आणि 5 एकर जागा त्यांनी या आश्रमाला दिली. अर्थात त्यानंतर या देवस्थानला क वर्ग दर्जा त्या काळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौभाग्यवती शालिनीताई विखे पाटील यांनी दिला. आणि आता या देवस्थानाला राज्यातले 5 देवस्थानं विशेष सभा घेऊन त्यांना ब वर्ग दर्जा देण्यात आला. राज्यातले 5 ते सगळे अहिल्यानगर जिल्ह्यातले होते आणि त्या 5मध्ये आपला एक नारायणगिरी महाराज आश्रम होता. साहेब, खरं म्हणजे विचारी माणसालाच तुमच्या कामाचं महत्त्व जे आहे ते समजू शकतं. राज्यातले 5 मंजूर होतात, योगायोगानं अकोले, संगमनेर, राहता, कोपरगाव, नेवासे म्हणजे आपल्या संपूर्ण भागामध्ये त्याचा लाभ आपल्याला मिळतो. खरं आपले मानावे तेवढे आभार थोडे आहेत, आपल्याला वेळ कमी आहे. मी आमच्या या भागातील जमलेले सगळे जे काही शेतकरी, वारकरी, विविध पदाधिकारी, सर्व संस्थेंचे या सर्वांच्या वतीनं आपलं आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं, शालिनीताई विखे पाटील यांचं, सन्मान्य खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, सन्मान्य आमदार रमेशरावजी बोरनारे, सन्मान्य आमदार विठ्ठलरावजी लंघे पाटील, आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद बाबा. येथ वडील.